100 125 नाही, तेवढ्याचा एवढा एरिया सोडून अजून कुठं पाणी गेलं का?
125 पर्यंत असेल. पण तुम्ही इकडचे म्हणते सर,
निंबाजनगरला गेलं, निंबाजनगरला गेलं.
निंबाजनगरला दादा एक
निवासनगरला तसं कमी आहे.
कमी, पण थोडं खालच्या लेवल, खालच्या भागात नुकसान झालं, तिथं 4 फूट होतं.
इथंच जास्त येतं, पहिल्यापासून इथंच पाणी येतं.
एकता नगरला जेवढं होतं का
हा भाग
हे काहीच नाहीये
मगाच्यापेक्षा पाणी वाढलं का?
दादा, दादा हा भाग आणि विठ्ठल नगरचा भाग, या दोन्ही भागातच पहिल्यापासून पाणी येतं.
पाणी.
खरं मागच्या अहो राजेंद्रजी, काय झालंय आता मी पाणी थोडंसं वाढवायला सांगितलंय, कारण आपल्याला अंधार पडायच्या आत जेवढं पाणी खडकवासला खाली करता येईल तेवढं करायचंय. परंतु इथल्या नागरिकांचं म्हणणं असं येत आहे की इथं ग्राउंड फ्लोअरला 101 घरं आणि काही दुकानं आहेत, त्यांचं असं जिथं आहे पार्किंग तिथं काही झालेलं नाही, परंतु जिथं पार्किंग नाहीये आणि डायरेक्ट घरात गेलं, माझं म्हणणं ज्या घरात पाणी गेलेलं आहे त्याचे पंचनामे करावे आणि ज्या दुकानात पाणी गेलेले आहे त्याचे पंचनामे करावे.
हा इकडे या तुम्ही.
मग मी नंतर त्याच्यात पुढं त्याचा काय मदत करायची ते आपण ठरवू.